मुळात कसं आहे की आम्ही ऑलरेडी व्हीलचेअरवर आहोत, आम्हाला चॅलेंजेस आहेत, तरी पण आमच्यासाठी क्रिकेट इतकं प्रिय आहे मी म्हणेन की आम्हाला क्रिकेट इतकं खेळायला आवडतं की आमच्यात काही असे व्यक्ती आहेत जे लिटरली म्हणजे बोलतात की नाही डहाणूवरून इकडे ट्रॅव्हल करतात.
अ, बँगलोरला एस पी एल झाली पहिल्यांदाच, तिकडे पण खूप चांगला अनुभव आला आहे आमच्या मुलांना. तर आपण प्रॅक्टिस आणि ग्राउंड या दोन मूलभूत गरजा आमच्यासाठी आहेत, त्या आम्हाला जर मिळाल्या तर भविष्यामध्ये मुंबईचा संघ खूप मोठी भरारी मारू शकतो. मुळामध्ये काय असतं की आम्हाला कोण ग्राउंड द्यायला तयार नसतं, की आम्ही व्हीलचेअरवर खेळतो म्हणून त्यांचं माइंडमध्ये असतं की अरे व्हीलचेअरवर बसलेत तर आमचं ग्राउंड खराब होणार.
सपोर्ट मिळाला तर नक्कीच लवकरच जर व्हीलचेअर विश्वकप झाला तर आपली टीम जिंकलेली असेल. आमच्यात पण कोणतरी तुम्हाला सचिन सर भेटतील, कुठेतरी रोहित सर भेटतील.
मुंबईमध्ये आणि संपूर्ण भारतभर I P एलचा माहोल सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. कोट्यावधींची उलाढाल ह्या संपूर्ण I P L premier लीगमध्ये होत असते, पण ह्या सगळ्या प्रकाशझोतात एक सौम्य प्रकारचा आणि एक शांत पद्धतीनं असा एक संघर्ष सुरू आहे आणि तो सुद्धा क्रिकेटसाठीच संघर्ष सुरू आहे. अ, दिव्यांगांसाठी अ, क्रिकेट असोसिएशनकडनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात येतात किंवा त्यांना संपूर्ण सुविधा मिळाव्यात अशी तरतूद केलेली असते, पण त्या सुविधा मात्र ह्या दिव्यांग खेळाडूंना, क्रिकेटपटूंना मिळत नाहीयेत. आणि नेमका त्यांचा काय मुद्दा आहे, त्यांचे नेमके काय मुद्दे आहेत, काय मागण्या आहेत, हेच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही क्रिकेटपटू आहेत. राहुल रामुगडे आहेत, ते ह्या संपूर्ण दिव्यांग क्रिकेटपटूंचे कर्णधार आहेत. काय सांगाल, नेमकी तुमची मागणी काय आहे?
नमस्कार मॅम, जसं तुम्ही सांगितलं की क्रिकेट हे खूप वास्ट आहे आणि इंडियामध्ये आपला किंवा मुंबईमध्ये क्रिकेट हे रिलिजन म्हणून फॉ फॉ फॉलो केलं जातं. सो त्याचबरोबर दिव्यांगही वेगवेगळ्या प्रकारचं क्रिकेट खेळतात. डेफ क्रिकेट आहे, ब्लाइंड क्रिकेट आहे, त्याचबरोबर फिजिकल चॅलेंज क्रिकेट आहे, आमचं व्हीलचेअर क्रिकेट आहे. तो अशा या क्रिकेटला सपोर्ट झाला पाहिजे ही आमची मेन मागणी आहे. आणि जसं पॅराऑलिम्पिकमध्ये एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे लोकांना, दिव्यांगांना, त्यामुळे ते चांगलं परफॉर्म करतायत. तिथे एबल बॉडीच्या ऑलिम्पिकपेक्षा इंडिया आपली पॅराऑलिम्पिकमध्ये जास्त मेडल्स जिंकते आहे. सो त्याचप्रमाणे जर सपोर्ट दिव्यांग क्रिकेटला मिळाला तर आपणही पूर्ण जगात आपल्या ह्याचं नाव करू. सो तसाच एक सपोर्ट बी सी सी आयने दोन हजार एकवीस साली डी सी सी आय एक कमिटी बनवली, डिफरंटली एबल क्रिकेट कमिटी, आणि त्याच्या through D C C I एक संस्था बनवून त्याला ती सपोर्ट करते. तो same kind of a committee Mumbai cricket असोसिएशनच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे, पण आम्ही दोन हजार बावीसपासून त्यांना फॉलोअप घेतो आहे, पण ती कमिटी बनवली जात नाही. तर आमची प्रामुख्याने मागणी आहे ती ती कमिटी बनवावी आणि त्याद्वारे मग जे वेगवेगळ्या डिफरंट क्रिकेट्स खेळतात वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना सपोर्ट करावा. सपोर्ट इन the sense त्यांना ग्राउंड प्रोव्हाइड करावे, प्रॅक्टिससाठी गोष्टी द्याव्या, आमचं ट्रॅव्हलिंग असतं त्याचा खर्च एम सी एने करावा. तो अशा प्रकारे एम सी एने सपोर्ट करून हे दिव्यांग क्रिकेटला चालना द्यावी ही आमची प्रमुख मागणी.
पण खरं तर अ, तुम्ही आता म्हणालात की तुमची कमिटीच नाही आहे, पण कमिटी नसल्यामुळे नेमक्या तुम्हाला काय अडचणींना सामोरं जावं लागतंय?
करेक्ट. सो कमिटी नसल्यामुळे जेव्हा आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे जातो की सर, आमची टूर आहे, आम्हाला मॅच ऑर्गनाईज करायचे आहे, तर ते सांगतात की असं आम्ही कुणालाही सपोर्ट नाही करू शकत. आमची प्रत्येक गोष्ट जी चालते ती कमिटी थ्रू चालते. जसं वुमन्स क्रिकेट कमिटी आहे, अंडर नाईन्टीनची कमिटी आहे, तर तशी एक कमिटी जर बनली तर ते एक चॅनलाइज सपोर्ट करू शकतील. आणि जसं आता ऑलिम्पिकमध्ये लोक पॅराऑलिम्पिकमध्ये एशियन आणि पॅराऑलिम्पिकला मेडल जिंकतात भारतातले, तर त्यांना काही गव्हर्नमेंटमध्ये प्राईज मनी दिली जाते, गव्हर्नमेंट जॉब्स दिले जातात त्यांच्या एज्युकेशननुसार. सो तसं एक सिस्टम या कमिटी थ्रू काम करून एक दिव्यांगांच्या क्रिकेटला एक चॅनलाइज करता येईल आणि लोकांना पुढे जाऊन ॲज अ करिअर घेता येईल, जे आता आम्ही घेऊ शकत नाही because of this committee.
खरं तर करिअरच्या दृष्टिकोनातनं आपण खेळाकडे बघितलं पाहिजे किंवा खेळ खेळता खेळता त्यातूनही पुढे करिअरच्या नव्या संधी निर्माण होतील याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. आपल्यासोबत आणखीन काही अ, खेळाडू आहेत. सर, नेमकं तुम्ही ही सगळी प्रॅक्टिस कुठे करता? कारण नॉर्मल मैदानात तुम्हाला ते करणं शक्य असतं का? कारण एकतर दिव्यांग क्रिकेट असल्यामुळे नेमकी ही तुमची प्रॅक्टिस कशी होते, त्याच्यात तुम्हाला काय काय चॅलेंजेस येतात?
मुळामध्ये काय असतं की आम्हाला कोण ग्राउंड द्यायला तयार नसतं, की आम्ही व्हीलचेअरवर खेळतो म्हणून त्यांचं माइंडमध्ये असतं की अरे व्हीलचेअरवर बसलेत तर आमचं ग्राउंड खराब होणार, आमच्या विकेटला दरार येणार वगैरे, अशा बरेच गोष्टी आहेत. पण नॉर्मली आम्ही खूप तोच विचार करतो की ग्राउंड तुमचं खराब झालं नाही पाहिजे, कारण आमच्या व्हीलचेअर ज्या असतात त्या ॲक्टिव्ह व्हीलचेअर आहेत आणि त्या टायरने व्हीलचेअर ग्राउंड कधी खराब होत नाही. आणि आता आम्ही जी प्रॅक्टिसचं म्हटलं तर आता लायन्स क्लब आहे मिलन सभेच्या इथे, तिकडे निलेश वालावल सर आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथे प्रॅक्टिस करतो. तिकडे आम्हाला नेट अवेलेबल करून देतात. जेव्हा पण आम्ही त्यांना फोन करून विचारतो, सर आप मिळतील का आम्हाला नेट, ओके या तुम्ही कधी पण या, तुमच्यासाठी ओपन आहे. आणि काही ठिक वेळा आम्ही भांडूपला पण जातो खेळायला, तिकडे पण आम्हाला ग्राउंड उपलब्ध झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी आता आम्ही न नॅशनल पण खेळलो आहे, आम्ही चार नॅशनल खेळलो आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आता उदयपूरला आमची नॅशनल झाली, तिथे रेकॉर्ड झाला आहे की सगळ्यात जास्त म्हणजे दोनशे पन्नास प्लेअर तिथे खेळलेत ऑलरेडी. म्हणजे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डवाले तिथे आले होते आणि त्यांनी ते सर्टिफिकेट दिले की ही खूप मोठी टुर्नामेंट आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही आता कर्नाटकाला पण खेळलो, बँगलोरला एस पी एल झाली पहिल्यांदाच, तिकडे पण खूप चांगला अनुभव आला आहे आमच्या मुलांना. तर आपण प्रॅक्टिस आणि ग्राउंड ह्या दोन मूलभूत गरजा आमच्यासाठी आहेत, त्या आम्हाला जर मिळाल्या तर भविष्यामध्ये मुंबईचा संघ खूप मोठी भरारी मारू शकतो.
खरं तर करण्या अनेक गोष्टी करण्याची प्रबळ इच्छाशक्ती असते, पण या इच्छाशक्तीला कुठेतरी एम सी एकडनं सुद्धा पाठबळ मिळावं अशीच त्यांची अपेक्षा आहे खेळाडूंची. अ, सर, तुम्ही काय सांगाल, नेमके तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय काय चॅलेंजेस येत आहेत? आणि मघाशी राहुलजी म्हणाल्याप्रमाणे की तुमची कमिटी नाही आहे, तर ते ह्या सगळं नेमकं कुठे घोडं अडतंय?
अ, नमस्कार, मी तेजस रेळेकर. अ, मी टीमसोबत गेली पाच ते सहा वर्ष आहे. मेन म्हणजे कसं आहे की आता चॅलेंजेस जर म्हणाल तर आता तुम्ही स्वतः पाहिलं की आम्हाला इकडे आत यायला प्रिमायसिसमध्ये किती काय चॅलेंज घ्यावे लागले. मुळात कसं आहे की आम्ही ऑलरेडी व्हीलचेअरवर आहोत, आम्हाला चॅलेंजेस आहेत, तरी पण आमच्यासाठी क्रिकेट इतकं प्रिय आहे मी म्हणेन की आम्हाला क्रिकेट इतकं खेळायला आवडतं की आमच्यात काही असे व्यक्ती आहेत जे लिटरली म्हणजे बोलतात की नाही, डहाणूवरून इकडे ट्रॅव्हल करतात. मी स्वतः कुठेही मॅच असेल किंवा माझ्यासारखे आणखीन जे ॲक्च्युली ॲक्टिवावर आहेत, फोर व्हीलर ॲक्टिवावर, आम्ही गाड्यांना असं काय मॉडिफाय केलं की त्याच्यात आम्ही व्हीलचेअर पण कुठेतरी ॲडजस्ट करतो, फोल्ड करून का होईना पण ॲडजस्ट करतो. का तर आम्हाला खेळाची आवड आहे. It is nothing like that की म्हणजे असं नाही आहे की नुसतं आपलं काहीतरी करायचं आहे म्हणून किंवा काय. तर आमच्यात असे पण काही प्लेयर्स आहेत जे लिटरली बसून बसल्या बसल्या खूप मोठे मोठे षट षटकार मारतात. तर असे काही प्लेयर्स आहेत किंवा असं जे काही आमचं टॅलेंट आहे. वरनं आणखीन चॅलेंज म्हटलं तर आता तुम्हाला माहिती आहे की एक स्पेशली एबल्ड पर्सन असेल तर त्यांना अगदीच घर सांभाळणं म्हणा किंवा नोकरीधंदा आला, काही आला. आज मी आहे, आज मी पण टाईम द्यायचा म्हटल्यावर कधीतरी सुट्टी टाकावी लागते, कधीतरी दिवसाचा रोज बुडवावा लागतो खूप लोकांना. तर हे जे काही चॅलेंजेस आहेत हे जर आम्हाला एक वेल रेकग्नाइज म्हणजे एम सी एकडनं सपोर्ट मिळाला तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी होण्यात आम्हाला खूप मदत मिळेल. कारण का सध्या जे काही आम्ही फेस करतो हे स्वतःच्या बोलतात की नाही सेल्फ फंडेड म्हणू शकतो आपण. It is not every time, म्हणजे हे प्रत्येक वेळेला फक्त फायनान्शियल किंवा पैशाचं मी म्हणणार नाही, पण एक जसं बोलतात की नाही आपल्या पाठी पण कोणाचा तरी आधार असावा, हात असावा, त्या हाताची आम्हाला गरज आहे. जर हात नसताना जर आमची मुलं इतकं खेळतायत किंवा एवढं एन्थुजियास्टिक आहेत की इतक्या लांब ट्रॅव्हल करतायत, कुठे यायचं तिथे येत आहेत आणि म्हणजे बोलतात ना हातभार लावतायत टीमला, तर तुम्ही विचार करा जर सपोर्ट मिळाला तर नक्कीच लवकरच जर व्हीलचेअर विश्वकप झाला तर आपली टीम जिंकलेली असेल. आमच्यात पण कोणतरी तुम्हाला सचिन सर भेटतील, कुठेतरी रोहित सर भेटतील, राहुल सर तर ऑलरेडी आहेतच. सो आमचं हेच म्हणणं आहे की आम्हाला जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहोत. बट ऑबियस आता जर नवं काही तुम्हाला चालू करायचं असेल तर आमच्याकडे एक्सपिरियन्स आहे आणि आम्ही तो एक्सपिरियन्स शेअर करायला तयार आहोत की ह्या ग्राउंडमध्ये हे चांगलं आहे, ह्या ग्राउंडमध्ये किंवा ह्या जे काय व्हीलचेअरचे प्रॉब्लेम्स असेल काय. आमचं फक्त म्हणणं आहे की बसून बोला, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहोत, तसंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
तुम्ही या संदर्भात एम सी एकडे काही पत्रव्यवहार केला होतात का, किंवा तिकडचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीची तुम्ही कल्पना दिली होतीत का की नेमके तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत?
करेक्ट. सो जेव्हा डी सी सी आयचं फॉर्मेशन झालं दोन हजार एकवीसमध्ये तेव्हापासून आमचे पत्रव्यवहार चालू आहेत. तेव्हा अभय अडप सर आता रिसेंटली जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार झाला. सो त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्यासारखे अजून खूप सारे असोसिएशन आम्हाला अप्रोच होतात, तर आम्ही कुणाला आणि कुणाला घ्यायचं त्या कमिटीमध्ये. सो मी त्यांना तेच सजेस्ट केले की बी सी सी आयनी तीन जणांची एक कमिटी तयार केली आहे.
सो त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह मुंबईत वेगवेगळे आहेत त्यांचे, सो तुम्ही त्यांना बोलवा. आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये क्लॉज एक लिहिला आहे की जे पण कमिटी बनेल त्या कमिटीची ड्युटी आहे की बाकीचे पण जे वेगवेगळे असोसिएशन आहेत डेफचे, ब्लाइंडचे, तर त्या सगळ्यांना एकत्र एक अम्ब्रेला बनवून काम करावं. पण त्यासाठी ते तीन जणांची कमिटी बनणं खूप गरजेचं आहे. सो ते इनिशिएटिव्ह थोडा बोल्ड निर्णय एम सी एने घ्यावा. जसं जय शाह सरांनी बी सी सी आयमध्ये तो निर्णय घेतला आणि एक स्थापना करून सुरू केलं, तसं एम सी एत कुणीतरी तो निर्णय घ्यावा आणि ए जी एममध्ये होपफुली एक निर्णय झालेला असेल आणि त्यासाठी एक दोन तीन महिन्यात काही पावलं उचलली जातील अशी आम्ही अपेक्षा करतो.
खरं तर आता तुम्ही मगाशी ह्यांनी सुद्धा असा उल्लेख केला की काही जण कामाला जातात आणि त्यानंतर क्रिकेट वगैरे खेळतात. तर एकूण मुंबईमध्ये किती खेळाडू आहेत की जे त्यांचं काम सुद्धा सांभाळतायत, ऑफिस सांभाळतायत आणि मग त्यानंतर प्रॅक्टिससाठी येतात?
सगळेच खेळाडू, म्हणजे प्रत्येक खेळाडू जो आहे तो क्रिकेटमधून काहीच अर्निंग होत नाही आहे. जसं आपल्याबरोबर एक प्लेअर आहे सदाशिव, तो तो रिक्षा चालवतो आणि मग सॅटर्डे संडे प्रॅक्टिस करून करतो. जसं तुम्ही तेजस्वी बोलला तर त्याचा स्वतःचा कॉम्प्युटर्स आणि हार्डवेअर्सचा, सायबर सिक्युरिटीचा बिझनेस आहे. नंतर गुरव साहेब आहेत, त्यांचा पण एक छोटंसं दुकान आहे, सो ते ते चालवतात. तो अशा प्रकारे प्रत्येकाचे काही ना काही बिझनेस आहे आणि टोटल एक चाळीस व्हीलचेअरवाले प्लेअर आहेत आपल्या मुंबईमध्ये. त्याचप्रमाणे deaf cricket, blind cricket, physical challenge cricket असे सगळे मिळून एक पाचशेच्या वर प्लेयर्स मुंबईत ॲक्टिवली खेळत आहेत.
खरं तर उल्लेख केल्याप्रमाणे की पाचशेपेक्षा अधिक खेळाडू हे मुंबईमध्ये आहेत. तसेच आपल्यासोबत आणखी काही खेळाडू आहेत. तुम्ही मुंबईमध्ये खेळता, तुम्ही कुठून आलेला आहात?
अ, मी न डहाणूवरून आलेलो आहे. माझं नाव विजय धर्ममेहर आहे. मी मुंबई व्हीलचेअर क्रिकेट टीमचा खेळाडू आहे.
अ, नेमकं तुम्ही आता खेळताय तर नेमक्या तुम्हाला काय काय उणीव जाणवतीये की काय काय असे प्रॉब्लेम आहेत की जे तुम्हाला जाणवत आहेत आणि ते अ, त्या मागण्या आहेत की ज्या पूर्ण झाल्या तर तुमचा खेळ आणखीन सुधारू शकतो?
पहिली गोष्ट म्हणजे अ, जसं की नॉर्मल क्रिकेट जे खेळतात खेळाडू, त्यांना ज्या प्रकारे प्लॅटफॉर्म मिळतो वर्ल्ड वाईड किंवा आपल्या देशांतर्गतसुद्धा त्यांना खूप वाव मिळतो, तशाच प्रकारे आम्हालासुद्धाही वाव मिळायला हवा. अ, त्यांना जसं की पेमेंट वगैरेसुद्धा होतं, त्यांना प्रत्येक सुविधा पुरवली जाते. आता एम सी एकडनं टॅलेंट हंटसुद्धा चालू केलेलं जातं. मग आमच्याकडेसुद्धाही तसाच टॅलेंट आहे किंवा त्याच्यापेक्षाही कदाचित जास्त टॅलेंट आहे, तर आमच्याकडेही बघावं सरकारने किंवा एम सी एने किंवा बी सी सी आयने. बी सी सी आयने ऑलरेडी एक कमिटीसुद्धा बनवलेली आहे. एम सी एनेसुद्धा तशीच कमिटी बनवावी आणि आमचासुद्धा विचार करावा थोडा बहुत.
खरं तर खेळाडूंची अशी मागणी आहे की एम सी एने सुद्धा एक अशी कमिटी स्थापन करावी की जी खेळाडूंचे मुद्दे, खेळाडूंचे प्रश्न हे प्रामुख्याने मांडेल. खरं बघायला गेलं तर मुंबई आणि संपूर्ण भारतात अ, क्रिकेटला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. क्रिकेट हा फक्त एक खेळ नसून एक भावनिक अँगल आहे की जो प्रत्येक भारतीय असू दे किंवा मुंबईकर असू दे हा जोपासतो. खरं बघायला गेलं तर I P L सध्या सुरू आहे आणि I P एलमध्ये एखादा खेळाडू एका दिवसात किंवा एका रात्रीत स्टार बनतो, पण एकीकडे हे असे सगळे खेळाडू आहेत की जे खेळाचं मैदान मिळावं किंवा आम्हाला बेसिक ज्या सुविधा आहेत ज्या क्रिकेट खेळण्यासाठी लागतात ते मिळवण्यासाठी त्यांचा हा संघर्ष सुरू आहे. त्यामुळे एम सी ए आता या यांच्या मागण्यांकडे किती काळजीपूर्वक लक्ष देत आहे किंवा त्यांचं लक्ष यांच्या या मागण्यांकडे जात आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.